हा हलकीचा दुर्गादेवी डोंगर आहे आणि हा माणिकदंड हा आता त्याच्या असं बाजूनं हलकी गाव राहिलं हे इकडं आणि हे माणिकदंड असा हलकीच्या शिवरून आता पुढे जात आहे. आपण आता त्याचा माग काढत आहोत. माणिकदंडाचा हे दुर्गादेवीचं डोंगर. इथं पीच दिसतंय कुठलं तर हिरवे झेंडे हे ते दिसायलेत, पण हा मला वाटतंय याला दुर्गादेवीचा डोंगरही म्हणतात. तर हे हा हा असा माणिकदंड पुरातन आताही ह्या अस्तित्व टिकून आहे. आता पुढे जाऊन हा या डोंगरगाव आणि आणि डोंगरगाव आणि तो कुठलं गाव याच्या शिवरेषेवरती निघेल असं वाटतंय. हा रस्ता आता डोंगरगाव आणि हलकी याच्या शिवेवर निघेल असं वाटतंय.